नमस्कार. देशातल्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसं वेगवेगळ्या राजकीय घडामोडींना वेग आला आहे आणि रोज एक नवी अशी घटना आपल्यासमोर येते की ज्या घटनेमुळे आपण सुद्धा विचार करायला बाध्य होतो की यार हे काय चाललंय. सध्या गेल्या दोन तीन दिवसापासून वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये नेमकं काय चाललंय हे समजायला मार्ग नाही. म्हणजे दोन दिवसांपूर्वी निखिल वागळे नावाचे ज्येष्ठ पत्रकार यांनी एका मुलाखतीदरम्यान असा आरोप केला की काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्याने सांगितलंय की वंचित बहुजन आघाडीची ही सभा घेण्यासाठी म्हणजे अमरावतीची सभा घेण्यासाठी कोणत्या भाजपच्या नेत्याने पैसे दिले याचा तुम्ही शोध लावा. आता अर्थात हा वंचित बहुजन आघाडीवरती डायरेक्ट आरोप होता आणि त्याला वंचित बहुजन आघाडीकडून उत्तरही तसंच मिळालं. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक पोस्ट केली गेली आणि त्या पोस्टमध्ये सरळ सरळ निखिल वागळे यांना दलाल पत्रकार अशी संज्ञा दिली गेली आणि त्यांना असंही विचारलं गेलं की तुम्ही जे आरोप केले आहेत ते तुम्ही सिद्ध करा, अन्यथा स्वतःला दलाल पत्रकार आहात असं एकदा सांगून तरी टाका. अर्थात शब्दांची ही देवाणघेवाण सतत चालू असते कारण त्यांचं नाव निखिल वागळे आहे आणि समोर वंचित बहुजन आघाडी आहे. आता निवडणुका तोंडावरती असताना वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये का येत नाही हा प्रश्न अनेक कार्यकर्त्यांना पडलेला असताना या प्रश्नाचं नेमकं उत्तर शोधण्याचा हा एक प्रयत्न आपण करतोय. म्हणजे असं आहे बघा की महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी का घेतली पाहिजे, तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास बारा लोकसभेच्या जागा वंचित बहुजन आघाडी सोबत नसल्यामुळे काँग्रेसला गमवाव्या लागल्या होत्या किंवा काँग्रेसच्या सोबतच्या सगळ्याच पक्षांना याचा फटका बसला होता आणि विधानसभेत सुद्धा जवळपास चाळीसच्या आसपास आमदारांना या सगळ्या गोष्टी आपल्याला झेलाव्या लागल्या होत्या. आता गंमत अशी आहे की वंचित बहुजन आघाडीची ही ताकद चार ते सहा टक्क्यांचं एकूण हिशेब लावताना आपण जेव्हा निवडणुका डोळ्यासमोर ठेवतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की वंचित बहुजन आघाडी एवढ्या सगळ्या खिचडीच्या राजकारणात महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे हे मात्र नक्की. परंतु वंचित बहुजन आघाडी दरवेळी काँग्रेसलाच नेमकी अडचण वाटते असं नेमकं का असेल? कारण बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या रोखठोकपणे आत्तापर्यंत आपल्या भूमिका मांडल्या आहेत या रोखठोकपणे मांडलेल्या भूमिका कदाचित काँग्रेसच्या विचारसरणीला किंवा कदाचित काँग्रेसच्या कार्यशक्तीला किंवा कदाचित काँग्रेसच्या काम करण्याच्या पद्धतीला सहजरित्या हाताळता येत नसतील म्हणून तर नव्हे. मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यामध्ये ही सगळी खरी लढाई चालू आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं की नाही हा प्रश्न महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांचा आहे आणि याचं फलित म्हणूनच आत्ता संध्याकाळी संजय राऊतांनी एक असं पत्र जारी केलं की ज्यामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीला आता आमच्यासोबत घेत आहोत आणि पुढच्या बैठकीला आम्ही त्यांना आमंत्रण देत आहोत.
पण आजच्या बैठकीच्या बाहेर नेमकं काय घडत होतं हेही आपण बघितलं पाहिजे. आजची महाविकास आघाडीची बैठक चालू होती. त्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीच्या काही प्रतिनिधींना बोलावण्यात आलं होतं, ज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर धैर्यवर्धन फुंडकर हे सुद्धा गेले होते. बैठक संपण्याच्या आधीच ते बाहेर आले आणि त्यांनी पत्रकारांना असं सांगितलं की वंचित बहुजन आघाडीबद्दल आणि वंचित बहुजन आघाडीसोबत नेमकी काय चर्चा करायची याचा कुठलाही फॉर्म्युला महाविकास आघाडीकडे सध्या नाही आहे आणि म्हणून कदाचित ही बोलणी एका पॉज मोडवरती गेली आहे. आता त्यांनी असंही सांगितलं की महाविकास आघाडीला आम्ही नेमके महाविकास आघाडीत हवे की नको हेही आम्हाला कळायला मार्ग नाही, कारण बैठक संपण्यापूर्वीच आम्हाला त्यांनी बाहेर जायला सांगितलं आहे. आता या सगळ्या गोष्टींचा वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचे कार्यकर्ते काय अर्थ लावतील हा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा प्रश्न आहे. परंतु काँग्रेस आणि काँग्रेससोबतच्या असलेल्या पक्षांमध्ये अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबद्दल वंचित बहुजन आघाडी गेल्या काही दिवसात अत्यंत सकारात्मक विधानं करत आहे. राहिला प्रश्न राष्ट्रवादीचा, तर त्यांच्याबद्दल आणि वंचित बहुजन आघाडीच्या एकूणच आत्तापर्यंतच्या संबंधांबद्दल मी आपल्याला वेगळं सांगायला नको. आता राहता राहिला प्रश्न देशाच्या पातळीवरती जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काँग्रेस लढत असेल आणि महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं की नाही या निर्णयापर्यंत पोचण्याची वेळ येत असेल, त्यावेळी ही चर्चा काँग्रेसजवळच अडली आहे हे आता मी तुम्हाला नव्याने समजून सांगायची गरज उरलेली नाही. पण एक मात्र नक्की आहे, काँग्रेस का हात गरीबों के साथ, गरिबांसाठी आम्ही नेहमी सदैव तत्पर आहोत असं सांगणारी ही काँग्रेस वंचितांना सोबत न घेऊन या निवडणुकीमध्ये नेमकं काय साधणार आहे? निवडणुकीच्या तोंडावरती ममता बॅनर्जी सोबत नाहीत, निवडणुकीच्या तोंडावरती आम आदमी पक्षासारखा प्राबल्य असलेला उत्तरेतला पक्ष सोबत नाही आणि सोबतच कालचा सुद्धा एक धक्का म्हणून बिहारमधून नितीश कुमार सुद्धा आता काँग्रेसच्या सोबत जवळपास राहणार नाही हे निश्चित आहे. मग अशातच वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी काँग्रेस इतकी अनुत्सुक का असेल या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधण्याची गरज आहे. अर्थात आपल्याला शोधायची गरज आहे, कारण लोकशाहीमध्ये प्रश्नांची उत्तरं ही नागरिकांना आणि सर्वसामान्यांना शोधावी लागतात. शोधावी लागतात कारण प्रत्येक प्रश्नाला उत्तर असतं आणि शोधणाऱ्याला ते सापडतं. येत्या काही दिवसात वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाईल का आणि वंचित बहुजन आघाडीला योग्य तो सन्मान महाविकास आघाडी देईल का, हा खरा प्रश्न आहे. धन्यवाद.